वाचला तर स्वराज्य वाचलं, बरोबर का? शेतकरी वाचला तर स्वराज्य वाचलं. म्हणजे
आम्ही आता प्रतापगडच्या पायथ्याशी आलेलो आहोत.
झाडावर चढून खायची असेल तर फुकट आहे शेतात.
आणि सर्व शिक्षक आणि मुले जात आहेत.
थोडक्यात माहिती घेणार आहोत. मी थोडा नवीन आहे, सांभाळून घ्या, आवाज लहान आहे, थोडासा नवीन काम करतोय. इथे फक्त अफजल खान भेटीचं ठिकाण बघायचं, दोन्ही साईडला पायऱ्यांना बसायचं आणि अफजल खान वधाची माहिती घ्या. असं का नको इथे माहिती घ्यायला, डोळ्यावर ऊन येतंय, चक्कर येईल. समोर बघा तो लाईटचा खांब दिसतोय बघा, तिथे जे थडगं दिसतंय, असा काळा चौथारे दिसताय, पांढरं सारवल्या खाली वरती चौथारे दोन, तो एक अफजल खानचा आणि एक सय्यद बंडाचं थडगं आहे. आपण जो पोवाडा म्हणतो प्रतापगडच्या पायथ्याशी खान, खान काय गडाव आला नाही, तिथे मारलेला आहे. शिवराय अफजल खानच्या भेटीला जाताना तिथे 40 माणसं लपवली. इकडे गुफा आहे बघा मागे, ती गुफा त्या लाईटच्या म्हणजे इथपर्यंत वाळूपर्यंत होती, खडीपर्यंत. आणि हा गडाचा इतिहास अफजल खानचा वध आहे. गडाचा दरवाजा दिसत नाही, त्या पायऱ्यांवर एक साईडला बसा, मुली एक साईडला, मुलं एक साईडला, मध्ये रस्ता सोडा. मग आपलं कसं प्रत्येक ठिकाणी माहिती घेताना असंच करायचं आहे, पुढे मुली राहतील, मागे मुलं राहतील. गड चढताना मुली पुढे मुलं मागे, उतरताना मुलं पुढे मुली मागे, कारण 50-50% आरक्षण आहे. आम्ही मुली पुढे का घेतो, एकदा मुलं सुटली की डायरेक्ट गडावर पोचतात, मग मुली बिचाऱ्या खरेदी करत बसतात, टायमिंग कव्हर होतो. म्हणून आपण 50-50% आरक्षण दिलेलं आहे. हे एक साईडला बसा, माहिती घेऊ, गडाची माहिती घेऊन मग गडावर जाऊ.
शामियाना कुठं उभा राहिला?
ते काय समोर जे लाईटचा खांब दिसतोय ना?
मुली.
आणि शिवरायांच्या मावळ्यांचाच गडावर स्वागत आहे. लेकी जिजाऊंच्याच ना? जिजाऊंच्या नाही, मावळे शिवबांचे. आवाज पाहिजे. सातारच्या सज्जनगड पासून, सातारच्या सज्जनगड पासून शिवतीर्थ रायगडच्या काळ नदीपर्यंत आणि कोकणातल्या खेड पासून पुण्या बसल्या बोहोर पर्यंत जावळीचं खोर. जावळी कुणाची? जावळी तुमची, जावळी आमची, जावळी ह्या जिजाऊंची, जावळी शिवबांची, जावळी बहुजन मावळ्यांची. बाळांनो, मावळा म्हणजे जात धर्म नाही. मावळी, गवळी, धनगर, माळी, महार, मराठा, मुस्लिम, कोळी, लोहार, सुतार, कुंभार, बेलदार, वाणी, शिंपी, न्हावी, तेली, माळी, साळी, वंजारी, भंडारी. त्यांनी स्वराज्य चालवलं ते माझे मराठा, कुणबी मराठा. त्यांनी शेती करून शिवरायांना पुरवली म्हणून कुणबी मराठा. या बहुजन मावळ्यांची जावळी. जावळी घ्यायचं कारण मुंबई बंदर ते कणकवली बंदर मध्ये तुळजा भवानी कुठेच नाहीये. आपण नेहमी घोषणा देतो का नाही? येताना माझ्या काही जिजाऊंच्या लेकीनी घोषणा दिली, मावळ्यांनी प्रतिसाद दिला. काय घोषणा देतो? जय भवानी, आवाज नाही आला. चला एकदा जय भवानी असा आवाज पाहिजे. मला सांगा बाळानो, तुम्ही तुमच्या आई बाबांना कधी अरे तुरे म्हणता का? नाही. आपल्या सर मॅडमना कधी अरे तुरे म्हणता का? आपण एखाद्याच्या बारशाला गेलो की आपण अरे तुरे म्हणतो का नाही? त्यातल्या कुठल्या मुली कुठली मुलं शिवरायांच्या बारशाला गेले होते शिवाजी म्हणायला? आपण इथून पुढे घोषणेमध्ये बदल केलेला आहे. जय भवानी जय शिवराय, शिवाजी ऐवजी शिवराय. आपण आपल्या राजाला आदरणीय म्हटलं पाहिजे. चला जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय. भवानी म्हणल्यावर ऊर्जा वाढली, भवानी म्हणल्यावर शक्ती वाढली. आणि आज योगायोग चांगला आहे, मकर संक्रांत मंगळवार आहे, देवीचा वार आहे. त्याच दिवशी आपण सगळे भवानीला आलो. आपण भवानीला जाणार आहोत, तुळजापूरच्या भवानीला, प्रतापगडला. मग भवानीला आपण जाणार कुठे? तुळजापूरला. राज्याचा भगवा झेंडा चारी शाहीवर फडकू. भगवा कुणाचा? भगवा तुमचा, भगवा आमचा, भगवा स्वराज्याचा, भगवा शिवबांचा, भगवा वारकऱ्याचा. ज्याच्या घरावर भगव्याची छाया त्या शिवरायाची माया. बाळांनो, कुठल्याही पक्षात राहा पण घरावर भगवा लावा, कारण भगवा हा पंढरीच्या वारकऱ्याच्या खांद्यावर पहिला भगवा असतो. बघा, पंढरीचा वारकरी पंढरपूरला जातो. तुम्ही सगळे पंढरपूरकर आहात आणि तुम्हाला पावतीवर पंढरपूर लिहिले म्हणून मला माहिती आहे. आपण पंढरीला वारकरी जातात, त्या वारकऱ्याला जात धर्म नसतो, पण त्या खांद्यावर पहिला भगवा असतो. आगरी बांधव, कोळी बांधव समुद्रात बोटी घेऊन जातो, त्या बोटींवर भगवा असतो. तुम्ही आम्ही गावामध्ये धार्मिक कार्यक्रम करता, जत्रा यात्रा पारायण सप्ते, झेंडे आपण भगवे लावतो. आज माझा बुद्ध बांधव बाबासाहेब आंबेडकर जयंती बनवतो, त्या एक निळा एक भगवा लावतो. मागच्या 5 महिन्यापूर्वी जरांगे पाटील मुंबईला मराठा क्रांती मोर्चा घेऊन चालले होते. आम्ही पाहिलं काही मस्जिदींवर तिथल्या मुस्लिमांनी भगवे लावले होते, मराठ्यांनी लावले नव्हते, तर दंगल पेटली असती. म्हणून भगवा हा बहुजनांचा आहे, साधू संतांचा आहे. 6 जून 1655ला शिवरायांनी जावळी घेतली. 2 वर्ष 1 दिवसात राजांनी छोटासा किल्ला बांधला, जास्त मोठा नाही, फक्त 52 एकर आहे. 52 एकर किल्ला 2 वर्ष 1 दिवसात बांधला. पाण्यामध्ये सिंधुदुर्ग राजांनी 3.5 वर्षात बांधला. त्यात तुम्ही किती किल्ले पाहिले ते काही मला माहीत नाही. मी तुमच्यापेक्षा 5-10 किल्ले कमी पाहिले असतील. मी फक्त 75 किल्ले पाहिले. तुम्ही जसे तुमच्या सरांबरोबर मॅडम बरोबर किल्ले बघायला आलात, तसे मी माझ्या सरांबरोबर माझा किल्ले बघितलेत. माझ्या सरांचं नाव आहे जयसिंगराव पवार, कोल्हापूर विद्यापीठाचे कुलगुरू आहात साळुंके आणि विठ्ठलराव कात्रट सर. विठ्ठलराव कात्रटांचा आता खूप मोठा इतिहास चाललाय. भाऊ म्हणतात. मग शिवरायांनी 2 वर्ष 1 दिवसात किल्ला बांधला. विजापूरची राणी घाबरली, तिचं नाव आहे बडी बेगम. बडी बेगम म्हणते, आज आमच्याकडे पैसे आहेत, माणसं आहेत, हत्ती आहे सगळे, पण काल परवा स्वराज्याला सुरुवात करणाऱ्या राजा शिवरायांकडे काय होतं? पैसे, माणसं, हत्ती नव्हतं.
विश्व निर्माण करणारे जगातले एकमेव राजे शिवराय होते. शिवराय नंतर राजे संभाजी होते. बडी बेगम खवळली, हातातल्या बांगड्या काढल्या, तबकात फेकल्या. एक तर बांगड्या भरा, नाही तर शिवरायांना मारा. तेव्हा एका कोपऱ्यामध्ये उभा असणारा अफजल खान तयार झाला. हा अफजल खान जणू उंचीला 7.25 फूट होता. जेवायला बसला बोकड खायचा. या तर माझ्या जिजाऊंच्या लेकीत, हे तर माझे शिवरायचे मावळे, नाश्त्याला वडापाव संपत नाही. अफजल खान तर बोकड खायचा. एवढी जाड पहार आहे, ती पहार आता आपण भवानी मंदिरात पाहणार आहोत. तिला तो सहज गाठ मारायचा, तांब्याचा कालोरा बनवायचा. एवढा जाड तांब्या असायचा, त्याचा सहज कालोरा बनवायचा, तांब्याचा कालोरा बनवायचा. खानाचं कुटुंब होतं, हे सगळ्यात छोटं होतं. बिचारा खूप लकी होता, कारण 64 बायकांचा धनी होता. किती लकी होता. त्यापेक्षाही पुढे महत्वाचं आहे, 43 मुलांचा बाप होता. बाप रे बाप, काय लकी बाप होता. तर अफजल खानला 64 बायका होत्या म्हणून तो लकी नव्हता. तो लकी होता 43 मुलं सांभाळायचा. आज आमच्यातली एखादी मुलगी किंवा एखादा मुलगा ट्रिपला निघाला, आदरणीय मॅडम सरांना एवढा त्रास देत आहेत, म्हणजे 43 पोरं ट्रिपला गेला केवढा त्रास देत कुठल्या गोष्टी गेला विचारू नका, ट्रॅव्हल्स सुद्धा विचारू नका. त्यावेळेला खान निघाला, उद्गार काढले, शिव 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 शिवा, पहाड का चिवा, म्हणजेच काय, शिवाजी डोंगरातले हुंदीरे पकडून किंवा मारून घेऊन येईल. उद्गार काढले. शुभोळ पाहणारी खान निघाला धर्मगुरु काजीकडे. खान काजींना विचारतोय, मी शिवाजी राजांना माराय चाललोय, त्यासाठी मला शुभोळ सांगा. काजी नवाब म्हणतात, तोबा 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 तोबा, शिवाजी राजाचा नाद सोडा. शिवाजी राजाला मारणं सोपं नाही, कारण शिवरायांच्या पदरी अनेक सरदार मुसलमान आहेत. होय, राजांच्या पदरी अनेक सरदार मुसलमान होते, तर राजाची लढाई अत्याचाराविरुद्ध होती, मोगलांविरुद्ध होती, मुस्लिमांविरुद्ध नव्हती. आणि बाळांनो, आजही आमची लढाई ही अत्याचाराविरुद्ध. काय होतं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुस्लिम. आपल्याकडे शाळेमध्ये मुख्यमंत्र्यांची लिस्ट लावली जाते ना, यार अंतुले, बॅरिस्टर ER Antule, जे भवानी तलवार शोधायला इंग्लंडला गेले होते आणि त्यांनी कुलाब्याचा रायगड जिल्हा बनवला. आता शिक्षक आणि पुढचं नाव सांगू नका. भारताचे माजी राष्ट्रपती मुस्लिम. नाही माहिती?
Greatest scientist.
एकदा अनिल काकांबरोबर मला तुमच्या पंढरपूरच्या शाळेत यायला लागेल. माझे मित्र आहेत अनिल काका पंढरपूरमध्ये, त्यांच्याचबरोबर मी अनेक व्याख्यानं केलेत. अनिल काका बळवे, त्यामुळे तुम्हाला माहिती पाहिजे, कारण तुमच्या शाळेमध्ये किंवा डॉक्टर अब्दुल कलामांची जयंती बनवतात का नाही माहीत नाही मला. बनवतात का सर? अब्दुल कलाम हे एक मुसलमान होते. मग आपली लढाई कुणाविरुद्ध आहे? अतिरेक्यांविरुद्ध आहे, अतिरेक घालणाऱ्यांविरुद्ध आहे. अफजल खानने ऐकलं, माझाच काजी मला सांगतोय शिवाजी राजांकडे अनेक सरदार मुसलमान आहेत. या अफजल खानने ऐकलं, अफजल खानने त्या काजीला जागेवर खलास केला. बाळांनो, खानाचं नुकतंच नवीन लग्न झालं होतं, त्यावेळी लहानपणी लग्न व्हायचे, त्यांना काय म्हणायचे?
लगेच आठवलं, पण डॉक्टर अब्दुल कलाम लवकर आठवले नाहीत, नाही का? अफजल खानचं शेवटचं लग्न होतं. अफजल खान लहान होता, इतका लहान, इतका लहान, इतका लहान, इतका लहान होता. या माझ्या मावळ्यांपेक्षा, या हिरकणींपेक्षा सगळ्यात लहान खान होता. इतका लहान, आदरणीय सरांपेक्षाही मॅडमपेक्षाही खान लहान होता. इतका लहान होता बिचारा, 58 वर्षाचा कवळा बांड पोरगा होता. 13 दिवस लग्न झाले ते. एवढं लहान आपल्यामध्ये कोण दिसत नाही मला. रिटायर झाले असते, आज ट्रिपला आले नसते, नाही का? अफजल खानचं वय 58 वर्षाचं. अफजल खानच्या बायकोने विरोध केला, काही दिवस तुम्ही शिवाजींचा नाव सोडा, आमचं काय, आमच्या कुटुंबाचं काय. खानने बायका मारायला सुरुवात केली. कुठे मारल्या मी पाहून आलोय, तुम्ही पाहायला जा. विजापूर गाणगापूर रोडला अफजलपूर गाव आहे. त्या अफजलपूर गावामध्ये राहिलो तर आणखी करू शकतो, मेल्यावर सांभाळायच्या कोणी. सगळ्या बायकांची कत्तल करून निघाला खान. निघाला, निघता त्याला 2 महिने गेले. आज तुम्ही पंढरपूरमध्ये एवढा ग्रुप आणला तरी 15 दिवस गेले. का तुमच्या मागे कामाचे व्याप आहे, जुळवणी करायला लागते, एसटीची जुळवणी, तुमचे लेखी घ्यायला लागतं. मग स्वराज्य संपवायला अफजल खान निघालाय. 2 महिने गेले. 2 महिन्यामध्ये शिवरायांचे गुप्तहेर अफजल खानच्या फौजेत जाऊन दाखल झाले. त्यांचं नाव आहे बहिर्जी नाईक, रामोशी समाजातले. जरा बारकाईने बघा. रायगडचा किल्लेदार जातीने महारे, धनगराचा बिरू गावडे, न्हाव्याचा जीवा महाले शिवा काशीत आहे. ज्यांनी गड किल्ले बांधले ते वडारी बेलदार आहे. ज्यांनी शिवरायांना शेती पुरवली ती कुणबी मराठा आहे. जो मराठा आहे तोच कुणबी आहे. कारण शेतात जायचं, दुसरे काम नसेल तेव्हा लढाईवर जायचं. मावळे आणि कुणबी एकच आहे. म्हणजे राजाकडे जाती नव्हत्या, त्या सगळ्या जाती एक झाल्या होती, जात तयार झाली मावळा. मग बहिर्जी नाईक अफजल खानची माहिती घेताय. सगळ्यात पहिली माहिती, खान जेवतो किती, म्हणजे त्याला जेवायला घालायचं नाही. खानाची मिठी किती आहे, त्या मिठीतून सहज निघता आलं पाहिजे. तर अफजल खानने अनेक राजपुतांना मिठीत अळून मारलंय, त्या मिठीतून सहज निघता आलं पाहिजे. अफजल खानची हाईट आहे, हाईट प्रमाणे शामियाना बनवायचा. तो कसा, खान उभा राहणार आहे तिकडे शामियाना खाली करायचा, जिकडून शिवराय आत घुसता तिकडे उंच करायचा. असा का बनवायचा? तुम्ही जुन्या तलवारी बघा, जुन्या तलवारी मागे एक टोक असतं का नाही, त्याला नख म्हणतात. आपण तलवार म्यानातून नेहमी अशी काढतो. असं कधी म्हणत नाही की म्यान तुम्ही पकडा, तलवार मी पकडतो, खेचू आणि लढायला जाऊ. हे खान तलवार काढायला गेला, हात वर अडकला पाहिजे. खानाचा अंगर काय, त्या पद्धतीने आपली वाघ नख, त्या पद्धतीने बिचवा बनवायचा. अफजल खानचा बिचवा आहे, त्या पद्धतीने जिरडोप बनवायचा, त्या पद्धतीने चिलखत बनवायचं. बिचवा नेहमी आमच्या मुलींना बघायला मिळतो. कुठे आठवा, कुठे आहे? आमच्या मुलींना दोन वस्तू आवडतात. सांगा, बिचवा कुठे बघायला मिळतो लवकर? आमची मुलं संरक्षण करतात. अरे नवरदेवच्या हातातलं पळवता का नाही तुम्ही? आणि मुलं संरक्षण करा. आणि दुसरं बूट, चप्पल किंवा बूट. आता आमच्याकडे बिचवा म्हणतात, सोलापूरच्या पट्ट्यात पैशासाठी पैसे द्या. तर अफजल खानचा बिचवा आहे किंवा कट्यार आहे, त्या पद्धतीने जरूर बनवायचा. म्हणजे सगळं नियोजन होतं. अफजल खान निघाला, फरमान सोडलं, चला शिवाजीच्या मुलकात चला, धुमाकूळ घाला, अत्याचार करा, पोरीबाळी लुटा. हा तर अफजल खानचा आदेश आहे. माझ्या राजांचा इतिहास वाचा. कल्याणची सुभेदार सून राजा लुठीमध्ये मिळाली, तिची साडी चोळी देऊन पाठवणूक केली. आणि राजे म्हणतात, आमची माता भगिनी समजून घेऊन जा.
आमची माता इतकी सुंदर असती तरी आम्ही सुंदर झालो असतो. आणि आज आमच्या पोरांसमोर आमची एखादी बहीण, एखादी मुलगी निघाली, आजचं पोरगं म्हणतं, काय चला तुम्ही. अशा मुलांना फोडून काढलं पाहिजे. या महाराष्ट्रात या जिजाऊंच्या लेकींचा आदर करा, तर उद्याचं स्वराज्य जिजाऊचं होईल, उद्याचं स्वराज्य रमाबाईंचं होईल, उद्याचं स्वराज्य अहिल्याबाईंचं होईल. अफजल खानने ऐकलं. अफजल खान निघाला. विजापूर, तुळजापूर, पंढरपूर, शिखर शिंगणापूर, दहिवडी, खटाव, मानमार्गे खान वाईत आला. खान विजापूरून थेट गेला. तुळजा भवानीच्या मंदिरात घुसला. भवानीचे राही राही तुकडे केले. त्यावर गाईच्या रक्ताचा अभिषेक घातला. तिथून खान पंढरपूरला गेला. बाळांनो, तुम्हाला आता ऐकून माहितीये आणि तुम्ही पंढरपूरला राहता आणि तुम्हाला माहितीये, पंढरपूरमध्ये एक चार पाच मूर्ती आता तळघरात सापडल्या. माहितीयेत ना ऐकून? ते का? तर अफजल खानला घाबरून ठेवल्या होत्या. आपल्या हिंदू बहुजन संस्कृतीमध्ये जर मूर्ती खराब झाली तर आपण तिला विसर्जन करतो, ठेवत नाही, नवीन बसवतो. त्या अफजल खानला घाबरून त्या मूर्त्या तळघरात ठेवल्या होत्या. त्या आजही तळघरात आहेत. अफजल खान विजापूर, तुळजापूर, पंढरपूर, शिखर शिंगणापूर, दहिवडी, खटाव, मानमार्गे खान वाईत आला. खान वाईत आला तेव्हा राजे राजगडला होते. राजगड हा पुणे जिल्ह्यामध्ये येतो. अफजल खानचं लक्ष राजगडला जाणार. राजगडला जाऊन अफजल खान काय घेणार? रायरेश्वर, रोहिडेश्वर, केंजळगड, तोरणा, पुरंदर, सुपखोर, भोरखोर, जावळीखोर, रोडसखोर, वाईखोर, राजगड. म्हणून राजांनी राजगड सोडला. राजांनी प्रतापगड गाठला. खान कुणाचं ऐकतोय शोधा. त्याचं नाव आहे कृष्णाजी विठ्ठलपंत कुलकर्णी. कृष्णाजी भास्कर नव्हे. आमच्या काळात आम्हाला दहावीला कविता होती, वेडात वीर दौडले एक साथ. त्यात ते कृष्णाजी भास्कर होते आणि अफजल खानचा वकील आहे कृष्णाजी विठ्ठलपंत कुलकर्णी. अभ्यास केला मुलांनी, विद्यार्थ्यांनी चांगला, तो पास झाला. अफजल बाबा, आता शिक्षण संपलं. अफजल बाबा, नोकरी लागू दे, तुला कोंबडं कापीन. चला, नोकरी बी लागली. आता पुढचं आलं लग्न. अफजल बाबा, लग्न ठरू दे, बोकड कापीन. अफजल खानला हजारो नवस होऊ लागले. 22 वर्ष मी आंदोलन केलं, त्यातला मी स्वतः सक्रिय आहे, मी स्वतः कार्यकर्ता आहे, पुढे असणारा कार्यकर्ता आहे. 22 वर्ष आम्ही आंदोलन केलं. 2022ला आम्हाला एक न्याय मिळाला. आम्ही अफजल खानला एसीतून बाहेर काढला आणि डायरेक्ट नॉन एसीमध्ये आणून टाकलाय. तिथेच अफजल खानचं वध करताना एक शिल्प उभं राहतंय, तो गडाचा पायथा आहे. बाळून, गडाचा दरवाजा दिसतोय का पहा. दिसतोय? दरवाजा दिसत नाही. दरवाजा तोडायला शत्रूंनी तोफेचा मारा केला. तोफेचा मारा असा टन करून जात नाही, सरळ भिंतीवर आदळतो. माझ्या वाचनानुसार, मी काही तुमच्या एवढी मोठी मोठी पुस्तकं वाचली नाहीत, तुम्ही खूप मोठी मोठी वाचली. मी वाचल्या बखरी, सभासद, शेकावली, कृष्णार्जुन, शिवभारत, राजा शिवछत्रपती, श्रीमान योगी, छावा, संभाजी, असं मी छोटं वाचलंय. माझ्या वाचनानुसार राजांच्या लढाई अमावास्याला आहेत. अमावास्या म्हटलं तुम्ही आम्ही अशुभ मानता, पण आजपासून तुम्ही कोण झाला? जिजाऊच्या दोघीच का? कुणाच्या लेकी?
कोण हा शिवबाचे? इथून पुढे अमावस्याला अशुभ मानायचं नाही. हिंदू संस्कृतीमध्ये अमावस्याला सगळी कामं केली जातात. पहिलं काम पितृपक्ष अमावस्या, म्हणजे आपल्याकडे मेलेल्या पूर्वजांना जेवाय बोलवतात आणि जिवंतपणी कोपऱ्यात बसवतात, ज्या दिवशी घरी जास्त भाज्या बनवतात. मग इथून पुढे तुम्ही जिजाऊंच्या लेकी झालात, मावळे झालात, इथून पुढे आपल्या आई बाबांना, आपल्या सासूसासऱ्यांना जिवंतपणे जेवाय बोलवायचं आणि कधीतरी सर मॅडमला सणाला बोलवायचं. एकादशीला नाही जेवायला बोलवायचं. पाडव्या सण अमावस्या, लक्ष्मीपूजन अमावस्या, पोळ्या सण अमावस्या, जेजुरीच्या खंडोबांची सोमती अमावस्या, दीप अमावस्या. काही मूर्ख वाट बघतात ती गटारी अमावस्या आहे. शिवरायांनी गड किल्ले घेतले, हे सुद्धा अमावस्याला घेतले. तर राजे ओरडत सुटले होते, शिवाजी आलाय पळा पळा, सैतान आलाय पळा पळा. सैतान म्हणजे भूतन, भूत म्हणजे आपण. इथून पुढे आपल्या सावलीला भ्यायचं नाही, आपण अंधश्रद्धेच्या विरोधात राहायचं. आणि जगत माता, राष्ट्रमाता, हिंदू माता, बहुजन माता जिजाऊंना शिवरायांनी सुवरतुला केल्या, ती सुद्धा अमावस्या होती. आता इथला पहिला पॉईंट झालाय. माझा आवाज जरासा लहान आहे, समजून घ्याल ना? हो. थोडासा नवीन काम करतोय, आणखी सांभाळून घ्या. आता आपण दरवाजात जाऊन माहिती घेऊ, चला.
नाला, तालुका पंढरपूर या ठिकाणाहून आम्ही या ठिकाणी आलो आणि गाईडनी असं सांगितलं, आनंद उत्तेकर अतिशय अभ्यासू असं व्यक्तिमत्व. त्यांनी सांगताना सांगितलं की मी अतिशय कमी पुस्तकं वाचण्यात माझे आलेले आहेत. खरंच अतिशय कमी वेळामध्ये, अत्यल्प वेळामध्ये, कमीत कमी वेळामध्ये ज्यांनी आपल्या पुढं स्वराज्याचं जे किंवा महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या इतिहासाची प्रस्तावना फक्त आपल्याला या ठिकाणी सांगितली. मी असं म्हणेन की ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. ही प्रस्तावना जर एवढ्या कमी वेळामध्ये सांगत असतील तर पुढचा जो इतिहास असेल तो किती इत्थंभूत अशा किंवा अप्रतिम अशा शब्दामध्ये आपल्याला ते सांगतील. पहिल्यांदा संकुलाच्या वतीनं आपण त्यांचं स्वागत करायचं आहे.
झकास, claps, go.
सुंदर, बढिया, झकास. आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे जय भवानी, जय शिवराय, जय शिवराय म्हणायचं आहे. ओके. आणि आपण त्यांनी सांगितलं आपल्यासाठी काही शब्द वापरले, ते शब्द थोडंसं मनावरती कोरले पाहिजे आपण. जिजाऊंच्या लेकी आणि शिवरायांचे मावळे, आवाज तसाच पाहिजे. धन्यवाद सर.